सुरेश, एक टँकर ड्रायव्हर, नेहमीप्रमाणे आपला टँकर भरून तो delivery देण्यासाठी निघाला. रस्ता घाटाचा असल्यामुळे अंधार होण्यापूर्वी पार करणं गरजेचं होतं, परंतु त्याला उशीर झाल्यामुळे मध्यरात्रीच तो घाटाच्या रस्त्याने निघाला आणि एकाएकी त्याचा टँकर बंद पडला. त्याने मदतीसाठी बऱ्याच गाड्यांना हात दाखवला, परंतु कोणीही थांबण्यास तयार नव्हते. वेळ होती रात्री दोन अडीचची आणि तितक्यात त्या घाटात त्याला ढोल ताशांचे आवाज ऐकू येऊ लागले.
हा अनुभव माझ्या मामेभावाचा आहे.
ओके.
त्याचं नाव सुरेश. म्हणजे बराच जुना अनुभव आहे. जागा त्यांनी जे लोकेशन सांगितले होते ते विसरलोय मी. हं.
चालेल.
तर अ, हा तेव्हा दिसायला आहे ना अनिल कपूरसारखा होता.
हं.
राहायचाही तसाच आणि चालवायचा हा टँकर.
हं. <chuckles> ओके.
हां, पेट्रोलचा टँकर चालवायचा, शाळा वगैरे सोडली आणि मग इकडे-तिकडे धंदे असे करता-करता तो ट्रक लाईनमध्ये चालला गेला होता.
हं. हं, हं.
तर एकदा झालं असं, की याला म्हणजे तो टँकर भरला यांनी आणि माल घेऊन म्हणजे तो टँकर घेऊन याला जायचं होतं त्या दुसरीकडे जिथे डिलिव्हर करायसाठी.
हं. हं.
आता जागा नाही आठवत आहे ती कोणती होती पण. हा यांनी ते सगळं झालं, फील झालं, गाडी बाहेर काढली आणि याच्या लक्षात आलं आपला क्लीनर गायब आहे.
हं. हं.
आता काय असतं यात बरेच जे लोकं असतात, की अरे आपल्याला हिंडायला मिळतंय, ढाब्यावर खायला मिळेल.
बरोबर.
यासाठी बरेच लोकं जातात, येतो-येतो करतात आणि मग ते ट्रकचं काम खूप कठीण असतं.
हं. हं.
मग तिथे फाटते त्यांची आणि चालले जातात पळून.
हं, हं.
तर क्लीनर याचा झाला गायब.
हं.
आणि याला होतं निघायचं, तर मग याने काही वाट नाही पाहिली आणि एकटाच अ, विथआऊट क्लीनर हा टँकर घेऊन निघाला.
हं. हं.
चालला दिवसभरचा प्रवास केला, जे काही चहा-पाणी घेतलं आणि सायंकाळी एका ढाब्यावर थांबला, जेवण केलं.
हं. हं.
आणि बरेचसे ट्रकवाले काय करतात, की हे अंधार व्हायच्या अगोदरच एकतर ते घाट जो असतो ना, तो क्रॉस करण्याचा प्रयत्न करतात.
बरोबर.
काही जे असतात ते दोघं-तिघं असे मिळून-मिळून करतात, की जसं एकच जसं टी-सी-एस वगैरे आहे.
हां.
तर त्यांचे तीन चार ट्रक असतील ते सगळे सोबत-सोबत जातात, की गाडी फेल पडली, काही झालं तर त्यासाठी.
बरोबर. बरोबर.
किंवा अंधारात रात्र झाली, की हे ढाब जो घाटाचा अलीकडचा आणि पलीकडचा जो भाग असतो, एकतर तिकडेच थांबतात.
हं.
तुम्ही बघा ज्यावेळेस आपण जातो, तर रात्रीच्या वेळेस ते घाटाच्या अलीकडच्या आणि पलीकडच्याच भागावर ट्रकवाल्यांची गर्दी असते.
हां.
बाकी नसतातच ते.
हं, हं.
तर अ, यांनी काय केलं, यांनी केली डेअरिंग, जेवण केलं. याला जाऊन यायचं होतं लवकर.
हं.
यांनी काढला आपला टँकर काढला आणि चालला तो मध्ये.
हं.
तोपर्यंत चांगले म्हणजे असे अर्धी रात्र वगैरे झाली होती बहुतेक.
हं.
याने तिकडे काही पॅक-वॅक मारले असतील, जे काही ढाब्यावर जेवण खावण करून निघाला.
हं.
तर मध्ये आल्यावर त्याच्या लक्षात आलं, की गाडीचा टायर पंक्चर झाला.
अरे बाप!
अ, घाटाच्या मध्ये.
हं.
ते अर्ध्या रात्री गाडीचा टायर पंक्चर. सुरेश उतरला तेव्हा ती बॅटरी राहायची, मोबाईल तर नव्हते तेव्हाचे काळात.
हां.
तो आपला पेचकस घेतला, टायर ठोकत-ठोकत गेला. त्याच्या लक्षात आलं, की ते आता ही जी दहा चाकवाली गाडी असते ना, दस चक्का म्हणतात.
हं. हां, हां.
ते नव्हते. तेव्हा ते सोळा बारा मॉडेल जस्ट निघालं होतं आणि बारा दहा असे जे होते, फक्त किती सहा चाकं असायचे.
ओके. हं.
मागे दोनच्या दोन जोड्या आणि पुढे एक.
ओके.
तर त्यातलं एक टायर बसलं होतं.
हं.
टायर बसलं, यांनी पाहिलं स्टेपनी आहे.
हं.
मग हा गेला परत केबिनमध्ये. बघितलं तर काय, जॅक गायब.
हं, हं.
<chuckles> आ- आता करायचं कसं?
<chuckles> हं.
घाटात अर्ध्या रस्त्यात गाडी बंद पडलेली आहे. जवळ जॅक नाही.
हं.
मग हा रस्त्यात तिकडे गाडीतून खाली उतरला आणि रस्त्यावर उभा राहिला.
हं.
की कोणी आलं तर त्याला हात वगैरे दाखवून की तुमचा जॅक द्या.
बरोबर.
तर ह्या लहान गाड्यांचे जॅक काही कामाचे नाही.
बरोबर.
तो वाट बघत बसला, आता गाडी येईल, मग गाडी येईल.
हं.
एक दोन ट्रक पास झाले.
हं.
पण ते काही याच्यासाठी थांबले नाही.
हं.
ते डायरेक्ट निघून गेले तिकडनं.
हं, हं.
मग अ, एक परत एक गाडी आली. त्यांनी त्याला फार टार्च वगैरे टॉर्च वगैरे असा मारून रिक्वेस्ट केली, थांब, थांब, थांब.
हं. हं.
त्याने याच्याकडे पाहिलं, सरदार होता तो.
हं.
आणि तोही चालला गेला, तोही थांबला नाही.
हं.
आता हा विचारात पडला, आता करायचं काय?
हं.
मग बराच वेळ तो असं थांबला, आता काय करू, काय करू? गाडी इथेच ठेवून जाऊ तर घाट एवढा मोठा उतरून परत तिकडून कोणाला तरी मदत आणणं हे कठीण काम.
हं.
आणि तो म्हणाला, की काही वेळात त्याला आहे ना असा आवाज ऐकू आला. असा बँडचा, वाजवण्याचा, वाजंत्री यांचा.
हां. हां.
आणि त्यांनी पाहिलं, की एक अ, म्हणजे अशी लग्नाची वरात तिकडूनच एक कोणत्या गावची असेल रात्री चाललेली.
हं, हं.
तर अ, ती वरात येत होती.
हं.
याला मोठा हुरूप आला, की अरे वाह, वाह, वाह! हा गेला त्यांच्याकडे धावत-धावत आणि त्यांनी त्यांना म्हटलं, की हे असं आहे, माझी गाडी पंक्चर झाली आहे आणि जॅक नाही आहे.
हं. हं.
तर अ, तुम्ही इकडून ज्या गावातून आले कोण कुठल्या ते एका म्हणजे ते घाटात बरेचसे असतात ना वाटा इकडून-तिकडून आलेल्या.
हं. हं, हं.
तर अ, तुम्ही करा काही म्हणजे मला मदत करता येईल तर.
हं, हं.
आणि नंतरचा किस्सा असा आहे, की ते म्हणाले, "अरे, हे असं काय की ठीक आहे आम्ही तुमची मदत करतो." त्यातले काही लोकं आले पुढे. तो म्हणा म्हणजे तो सुरेश सांगत होता की भयानक ताकदवान लोकं होते ते.
हां, हां.
<chuckles> हां, त्यातले वराती काही आले, दोन वराती इकडून, दोन वराती तिकडून त्यांनी डायरेक्ट ट्रक उचलला वर.
अच्छा. बापरे!
एक जण गेला मागे, त्यांनी हाताच्या आपल्या बोटांनीच ते नट बोल्ट उघडले स्टेपनीचे.
आई शप्पथ!
मग ट्रकचे उघडले, ट्रकचा टायर बाहेर काढला, स्टेपनी लावली आणि तोपर्यंत त्यांनी तो ट्रक अख्खा वर उचलून धरला होता.
हां. हं.
ट्रक लावला, स्टेपनी लावली. त्यांनी आभार वगैरे मानले. ते म्हणाले, "नाही, नाही, काही हरकत नाही" वगैरे, वगैरे असं सगळं बोलून.
हं, हं. हं, हं.
मग यांनी आपली गाडी काढली <chuckles> आणि घाट उतरून दुसऱ्या साइडवर गेला.
हं.
जवळपास मला वाटते दोन अडीच वाजले असतील तेव्हा.
हं, हं.
तर ते दुसऱ्या त्या ढाब्यावरचे लाईट वगैरे सुरू होते.
हां.
ज्या ट्रकनी या थांबला नव्हता ना सरदार, त्याला त्याची गाडी दिसली.
हां.
हा पण आला तिकडून.
हं.
त्याच्या ट्रकच्या शेजारीच आपली गाडी लावली.
हं.
मग उतरला, तोंडावर पाणी मारलं, हात-पाय धुतले, बसला.
हां.
"ओय चायला." हा पंजाबी पण बोलायचा तेव्हा.
हं.
आणि चहा घेऊन बसला तो तो जो सरदार होता, तो याच्या तोंडाकडे पाहत होता बराच वेळ.
हं. हं, हं, हं.
<chuckles> मग अ, तो म्हणाला, "ओ तुहाडी गाडी" म्हणजे ते पंजाबीमध्ये बोलला, की इकडे पंक्चर झाली होती ना घाटामध्ये. तो म्हणाला, की "सरदारजी मैं तेनू हात म्हणजे हात दाखवला, पण तुम्ही काही थांबले नाही."
हां. हां. हां.
तो म्हणाला, "झालं काय होतं?" तो म्हणाला, "माझी गाडी पंक्चर झाली होती आणि जॅक नव्हता म्हणून मी हात दाखवत होतो."
हं.
तर मग त्यांचं बोलणं ऐकून तो ढाबेवाला पण आला तिकडे.
हं, हं.
आणि तो म्हणाला, "काय तू त्या घाटात थांबला होता?" तर बोलला, "हो, ते पंक्चर झाली होती."
हं.
मग? तो म्हणाला, "जॅक नव्हता म्हणून हात देत होतो."
हं.
तर मग कसं केलं? तो म्हणाला, "काही नाही, तिकडून एक वरात आली. मी त्यांना मदत मागितली, बरोबर लोकही मोठे पैलवान या गावातले. त्या लोकांनी डायरेक्ट ट्रक वर उचलला आणि हातानेच लावून हातानेच ते सगळं केलं."
हं. हं. हं.
हे दोघं जण तोंड पाहत बसले. सरदारला माहीत होतं. मग तो ढाबेवाला बोलला, "भाऊ, तुझ्या जागेवर सांगतो ना, तिथं कोणताच ज्यांना माहीत आहे ह्या रस्त्यावरून गेलेले ते लोकं थांबत नाही.
हं. हं.
कारण तिकडे ते ट्रकात घेऊन जातात ना गाड्या वराती.
हो, हो.
ती पलटी झाली होती.
समजलं.
हां, सगळे लोकं मेले होते. ते लोकांना दिसतात म्हणून कोणताच ट्रकवाला तिकडे कोणी हात दाखवला थांबत नाही. <chuckles>
बापरे! मित्रांनो, आपल्या Kaajwaa YouTube चॅनेलवर दर शनिवारी रात्री साडे अकरा वाजता भुतांचे किस्से नावाचं लाईव्ह सेशन असतं, ज्यामध्ये देशाविदेशातून अनेक लोक जॉईन होत स्वतःजवळ असलेले एकापेक्षा एक भयानक किस्से आपल्यासोबत शेअर करत असतात.
वर्णन केलंय ना, अक्षरशः अंगावर काटा आणतं.
वेळ अशीच बसून असते कोपऱ्यात.
तिथे असं इकडे
एकतर कोपऱ्यात बसून असते
खाली आणि माझे डोळे.
आता गोव्यामध्ये काय हे आहे की नारळ बेळाची खूप हे आहे.
डोरचा तिथून
हा.
तुम्ही माझा तमाशा बघूनच जा.
बाई.
पाहिलं, गेली दोन वर्षे आपले सेशन्स अगदी सातत्याने सुरू आहे. मागच्याच वर्षी आपण त्याची शंभरी देखील गाठली.
तुमचा कदाचित विश्वास बसणार नाही, पण आतापर्यंत जवळपास पंधराशेच्या वर भूतांचे किस्से आपल्या या सेशन्समध्ये सादर झालेले आहेत आणि दिवसागणिक हा आकडा अजूनच वाढत चाललाय. तुमच्याकडे देखील असे भूतांचे किस्से असतील तर वाट कसली बघताय? भेटूया येत्या शनिवारी रात्री साडे अकरा वाजता फक्त Kaajwaa YouTube चॅनलवर. बाकी सर्व माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आमच्या व्हॉट्सअप चॅनलला देखील जरूर फॉलो करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.